नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं व्लॉग मराठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते ओझरच्या vighneshwarला आणि इथून आता दर्शनाला जाणार आहोत आपण. इथून आत्ता सकाळचे वाजलेले आहेत पावणे दहा वगैरे आणि आज आमचा म्हणजे दोन ganpati करायचं ठरलं आहे. तर आता ओझरचा vighneshwar एक करायचं आहे आणि lenydri. तर आता पहिला आपण जातोय ते ओझरच्या vighneshwarला. इथे आतमध्ये दर्शन वगैरे घेऊया आणि मग जाऊया लेण्याद्रीला. पहिला आपण ओझरचा vighneshwar कसं आहे मंदिर ते आतमधून बघूया. ओझर ओझर हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचेच एक देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातला सातवा ganpati म्हणजेच ओझरचा विघ्नहर असे ओळख आहे. या गणपतीला vighneshwar म्हणूनही ओळखले जाते. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत ganpati आहे. या गणपतीबद्दल अशी सुद्धा एक आख्यायिका प्रसिद्ध आहे की राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासुर राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्व यज्ञांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्यासाठी गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जेथे माझी पूजा केली जाते तेथे न येण्याच्या अटीवरून सोडून दिले. तर मित्रांनो, फायनली आपला ओझरच्या vighneshwarचं दर्शन झालंय आणि खरंच खूप छान मंदिर आहे इथे. चारी बाजूला मंदिराच्या तटबंदी आहे, एकमेव मंदिर असं आहे आणि खूप मस्त आहे. आतमध्ये गाभारा वगैरे पण एकदम भारी बनवलं आहे. तर नक्की या कधी इथे आलात तर. आता इथून आपण जात आहोत ते लेण्याद्रीला. मित्रांनो, तुम्ही इथे आलात तर इथे पार्किंगसुद्धा भरपूर असे अवेलेबल आहे. तर तुम्ही गाड्या घेऊन येत असाल तर इथे मस्त अशी पार्किंगसुद्धा आहे. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत ते लेण्याद्रीच्या पायथ्याशी. माझ्या मागे पाहू शकता लेण्याद्रीचा संपूर्ण असा मोठा डोंगर आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्या मधोमध अशा गुफा आहेत. त्या गुफांच्या मधोमध ganpati बाप्पाचं मंदिर आहे. तर आता इथून आपल्याला चढायला सुरुवात करायचं आहे. पुढून पायऱ्या आहेत, तिथे तिकीटसुद्धा आहे, तिकीट काउंटर आहे इथे आणि काहीतरी पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट आहे. लहान मुलांचे तिकीट घेत नाही. तर आता इथून जाऊया आपण पहिला लेण्याद्रीच्या पायऱ्यांकडे आणि मग वरती जाऊया. मागे मागे पाहू शकता किती मस्त असा मोठा असा डोंगर आहे. चला तर मग मी मगाशी सांगितलं ते हेच ते तिकीट काउंटर आहे, पण आज सध्या ते बंद आहे आणि इथे आता तरी कोणती तिकीट घेतली जात नाही. तर आम्ही सुद्धा इथूनच आता सरळ वरती चाललो आहोत. पाहू शकता भरपूर अशी गर्दी आहे आणि बरेच जे ट्रॅव्हलर्समधून आलेले लोक आहेत. आता आपण थोडं वरती आलोय आणि इथे पाहू शकता पूर्ण माकडांची गँगच आहे, सगळे असे लाईनीत बसलेत. आणि हा भाई बघा एकदम खतरनाक एकदम जेवायला बसलाय. जेवते भाई आपला दुपारचा, जेव जेव, येताना भेटू आपण. <laughs> तर आता इथे पाहू शकता भरपूर अशी गर्दी आणि इथूनच लाईन सुरू झाली. इथे अजून एक बसलाय त्यांच्या ग्रुपचा मेंबर, बसू दे बसू दे, उगाच चिडूया नको याला. तर इथे लाईन बघू शकता भरपूर आहे, पण त्या लाईनीमधून पण आम्हाला जे दृश्य पाहायला मिळते ते अप्रतिम आहे. तर फायनली आपण इथे वरती पोचलेलो आहोत. तर आता आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये तुम्हाला मंदिराची माहिती पण देतो आणि आपण दर्शन सुद्धा घेऊया. lenydri, लेण्याद्रीतील गिरीजात्मक गणपती हा सुद्धा अष्टविनायकांपैकीच एक गणपती आहे. लेण्याद्रीतील लेण्यांमध्ये आठव्या गुहेत गिरीजात्मक गणपतीचे देऊळ आहे. या गुहेला गणेश लेणी असेही म्हणतात. देवळात येण्यासाठी तीनशे सात पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे देऊळ पूर्ण एका अखंड दगडापासून बनवले आहे. हे स्थान डोंगर खोदून तयार केले आहे. जुन्नर तालुक्याच्या उत्तरेला हतकेश्वर डोंगररांगांमध्ये असलेल्या अठ्ठावीस लेण्यांपैकी एका लेण्यात गणपतीची मूर्ती असल्याने या सर्वच लेण्यांना गणेश लेणी असे म्हणतात. हा भाग गोळेगाव या गावाच्या हद्दीमध्ये आहे. जवळूनच कुकडी नदी वाहते. या ठिकाणाचा उल्लेख जीर्णापूर व लेखन पर्वत असा झाल्याचे आढळते. माता पार्वतीने या गुहेत तपश्चर्या केली असा समज आहे. त्याच गुहेमागे कुणा गणेश भक्ताने गणपतीची ही मूर्ती कोरली आहे. हे देवस्थान लेण्यांमध्ये आहे म्हणून याला lenydri असे नाव पडले. मित्रांनो आता फायनली आपण इथून बाहेर आलोय आणि बाहेर आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला अजून अशा लेण्या इथे पाहायला मिळतात आणि इथे असा मोठा असा स्पेशियस जागा आहे आतमध्ये तुम्ही पाहू शकता आणि खूपच सुंदर अशा लेण्या इथे बनवलेल्या आहेत. पाहू शकता अप्रतिम असं कोरीव काम इथे केलेलं आहे, एकदम भारी. आणि आतमध्ये पूर्ण असं थंडगार आहे अक्षरशः. येथे तुम्ही निरखून पाहिलात तर वरच्या भागात वाघ, सिंह, हत्ती यांच्या शिल्पाकृती कोरलेल्या आहेत.
इथून थोडं पुढे आल्यावर तुम्हाला अजून इथे लेण्या पाहायला मिळतात. आणि इथे पाहू शकता आतमध्ये आल्यावर सुद्धा एकदम असं स्पेशियस जागा आहे इथे सुद्धा आणि वेगवेगळे असे दरवाजे इथे पाहायला मिळतात. तर इथून आता एका दरवाजामधून आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये पाहूया की नक्की काय आहे. इथे आतमध्ये आल्यावरती अशा खोल्या आहेत छोट्या छोट्या. अशा या पूर्ण हॉलमध्ये बऱ्याच अशा खोल्या आहेत. जवळजवळ तुम्ही बोलणार तर दहा ते बारा खोल्या तुम्हाला अशा पाहायला मिळतील. खूप मस्त वाटतंय हे बघून मला कान्हेरी केव्सची आठवण आली. आणि ते या पायऱ्यासुद्धा पाहू शकता, सेम कान्हेरीसारख्याच वाटत आहेत मला, मुंबईतल्या कान्हेरी केव्सच्या. आणि इथून थोडं आता वरती आल्यावर आपल्याला अजून इथे थोड्या खोल्या पाहायला मिळतात. इथे सुद्धा आतमध्ये पाहू शकता, असे बरीच अशी स्पेशियस जागा आहे, पण इथे काहीच असं कोरलेलं नाही. आणि इथून जो समोरचा दृश्य पाहू शकता, इथे समोरच शिवनेरी किल्ला सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आणि थोडा अजून पुढे गेल्यावरती अजून सुद्धा इथे लेणे आहेत. तर आता इथे एकदम आपण आता कॉर्नरला आलोय आणि इथे कोणीच नाही आहे जास्त. आणि इथे सुद्धा आता आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला दिसेल की इथे सुद्धा अशा खोल्या आहेत ज्या मस्त आहेत आणि इथून सुद्धा जे दिसणारं दृश्य आहे ते सुद्धा भारी आहे. इथे आता आतमध्ये जाऊया आपण आणि आतून तुम्हाला दाखवतो की ह्या ज्या खोल्या आहेत त्या कशा आहेत. तर इथे आता आतमध्ये आल्यावर आपल्या डाव्या बाजूला एक रूम दिसते छोटीशी आणि इथे उजव्या बाजूला सुद्धा आतमध्ये एक रूम आहे. तर मस्त असं कोरलेलं आहे अक्षरशः दगडामध्ये आणि बघूनच खूप भारी वाटते. आणि इथून बाहेर पडल्यावरती समोर दृश्य पहा तुम्ही, वाव, हे पावसाळ्यात दृश्य किती भारी असेल याची कल्पना सुद्धा आपण करू नाही शकत. तर अशा प्रकारे अष्टविनायकातल्या आठव्या गणपतीचं दर्शन करून आता आपण निघालोय ते आपल्या परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो फायनली आपण खाली आलेलो आहे. आता वरती जे मंदिर असं कोरलं आहे ना, वरती जे मंदिर कोरलं आहे ना ते खूप भारी वाटतंय. आणि वरती जाणार तर एकदम असं थंड वातावरण आहे, आणि कारण की हवा पण तशी थंड आहे आणि ते दगड पण अजून थंड आहे तसे आणि मस्त पैकी असं कोरलेलं आहे मंदिर. तर आता फायनली आपल्या अष्टविनायकमधला आठवा गणपती हा इथे झालेला आहे आपला. आणि आता इथून आपण जेवायला जाणार आहोत हॉटेलमध्ये, तिथून जेवून आपण जाणार आहोत थेट घरी.
तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते, म्हणजे आपण जेवूया वगैरे, पण सांगतो तुम्हाला की हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन काहीतरी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.